कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. स्नेहल जगताप अखेर अजितदादांच्या राष्ट्रवादीत, अंतर्गत गटबाजीमुळे राष्ट्रवादीत प्रवेश केल्याची प्रतिक्रिया. रेवस बंदरासाठी नव्याने निविदा, 35 कोटींचा सुधारित आराखडा, तर काम रखडल्याने खर्चात झाली वाढ. गोड आंबा सर्वसामान्यांसाठी आंबटच, हापूस आंबा दर गुढीपाडव्यापासून उतरण्याची शक्यता. आणि अपोलो कॅन्सर सेंटरने लॉन्च केले कॉलफिट, कोलोरेक्टल कॅन्सरच्या वेळेत निदान आणि प्रतिबंधावर भर. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणाच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर आली आहे. माणिकराव जगताप यांच्या कन्या स्नेहल जगताप यांनी uddhav thackeray यांची साथ सोडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केलाय. तर अंतर्गत गटबाजीच्या अत्यंत वाईट अनुभवामुळे राष्ट्रवादीत प्रवेश केला असल्याची प्रतिक्रिया स्नेहल जगताप यांनी दिली आहे.
पद्धतीनं निवडणूक लढवत असताना आलेले अनुभव आहे. पक्ष नेतृत्वाने दाखवलेला विश्वास तर निश्चितपणाने होताच, पण त्याचबरोबर अंतर्गत जे काही वादविवाद त्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागलं आणि ज्या पद्धतीनं पराभवाला सामोरं जावं लागलं, कुठेतरी ह्या सगळ्याचा विचार करत असताना आणि मतदारसंघामध्ये ज्या 92,000 जी मतं मला प्राप्त झाली त्या सगळ्यांचा विचार विकास कामांच्या माध्यमातून करत असताना आजचा हा अजितदादाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निश्चित आम्ही केलेला आहे. जसं मी म्हटलं की पक्ष नेतृत्वाबद्दल अशा कुठल्याही प्रकारची तक्रार नाही. उलट आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय आदित्य ठाकरे साहेब असतील, त्यांच्याबद्दल नितांत आदर आणि प्रेम हे आहे, कायमच राहणार. पण त्याचबरोबर सहकार्य त्या ठिकाणी प्राप्त झालेलं नाही. आणि मला असं वाटतं ज्यावेळेला एखादा पक्ष उमेदवारी जाहीर करतो त्यावेळेला पक्षाच्या वतीनं आपण निश्चितपणानं तो उमेदवार कशा पद्धतीनं निवडून येईल यासाठीचा विचार आपण करत असताना आज माझ्या मतदारसंघामध्ये ह्या सगळ्या प्रक्रियेला आम्हाला अतिशय वाईट अनुभव आला असल्या कारणाने आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. पण त्याचबरोबर स्थानिक लोकांचा विकास विचार करत असताना विकास ह्या दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा पक्षप्रवेश करतो. नाही,
या संदर्भात तुम्ही उद्धव ठाकरेंशी काही चर्चा केली होती का?
हो, साहेबांशी सुद्धा चर्चा झालेली होती. त्या बाबतीत त्यांना सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. अशी कुठलीही गोष्ट नाही की ज्यांना आम्ही त्यांना अंधारात ठेवून करतो आहोत किंवा केलेल्या आहेत. पण मुळात मला असं वाटतं की जे स्थानिक नेते आहेत, जे पदाधिकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला पक्ष वाढावा अशी भूमिका त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला पाहायला मिळालेली नाही. तर कुठेतरी स्नेहल जगताप ज्या वेळेला पूर्ण ताकदीने उभी राहते त्यावेळेला निश्चितपणानं आपण सुद्धा त्या ताकदीनं आपला पक्ष वाढावा यासाठी काम करावं ही भावना मनामध्ये असणं गरजेचं होतं. ते कुठेही आम्हाला त्या काळी पाहायला मिळालेलं. फक्त माझं इतकंच म्हणणं आहे की ज्या 92,000 लोकांनी माझ्यावरती विश्वास दाखवला, आज त्यांच्यासाठी त्यांची विकास कामं होण्याकरता आणि महाडला एक वेगळा ऐतिहासिक महत्त्व आहे ते जतन करत असताना पुढील काळामध्ये जास्तीत जास्त डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून महाड कसं अव्वल ठरेल ह्यासाठीचा आमचा हा प्रवेश असणार आहे.
मुरुड राजपूर येथील समुद्रकिनाऱ्यालगत मेरीटाईम बोर्ड आणि ठेकेदाराच्या माध्यमातून अनधिकृतपणे समुद्र किनारपट्टी रेषेच्या आतमध्ये जाऊन दगड आणि मातीचा भराव करण्याचा प्रकार सुरू असल्याची तक्रार ग्रामस्थांकडून होतीये. माती आणि दगड हा ब्लास्टिंग केलेला दगड असून यांना अनधिकृतपणे ब्लास्टिंग साहित्य आले कुठून याची चौकशी प्रशासकीय स्तरावर व्हावी अथवा ब्लास्टिंगचे साहित्य प्रवासादरम्यान ब्लास्ट घडून आल्यास आणि कोणती जीवितहानी झाल्यास रायगड जिल्हा आपत्ती व्यवस्थापनास जबाबदार धरले जाईल असे येथील जनतेच्या बोलण्यातून सांगण्यात येत आहे. यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे रॉयल्टी नसताना त्यांच्या डोक्यावर कोणाचा हात आहे हा जनतेचा सवाल आहे. तसेच तहसीलदार कार्यालय यांच्याशी संपर्क साधला असता त्यांच्याकडे या संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती उपलब्ध नाही अथवा त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची रॉयल्टी अथवा कर या ठेकेदारांनी मिळवलेला नाही. मेरीटाईम बोर्ड यांच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्या अधिकारी फोन उचलण्याच्या मानसिकतेमध्ये नसल्याचं जाणवलं. तसेच स्थानिक अधिकारी हे वरील अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्यासाठी बोलत आहेत, परंतु अधिकारी कोणत्याही प्रकारचे फोन कॉल अथवा संभाषण करत नाहीयेत. याचा अर्थ असा सरळ काम अनधिकृत असून यांना कोणत्याही प्रकारची रॉयल्टी नसून हा झालेला भराव लवकरात लवकर उचलून राजपुरी समुद्र किनारा हा अनधिकृत भरावापासून मुक्त करा अशी येथील जनतेची मागणी आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील ब्रिटिशकालीन रेवस बंदरावर रोरो जेटीसाठी आता पुन्हा नव्यानं निविदा काढण्यात येणार आहे. अलिबाग आणि उरण या दोन तालुक्यांमधील अंतर कमी होण्यासाठी रेवस करंजा या मार्गावर रोरो सेवा सुरू करण्यात येणार आहे. मात्र सध्या प्रकल्पाचे काम पूर्णपणे थांबले आहे. वेळेत पूर्ण न केल्यानं कंत्राटदाराकडून काम काढून घेण्यात आलंय. शिल्लक 40 मिनिटे कामासाठी पुन्हा सुधारित दराने निविदा प्रक्रिया काढण्यात येणार आहे. यासाठी जवळपास 35 कोटींचा आराखडा तयार करण्यात येणार आहे.
चांगल्या मोबदल्याचे आमिष दाखवून लोकांची 1.75 कोटी रुपयांची फसवणूक करून दुबईत पसार झालेल्या रियाज बंदरकर याला रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलंय. कोची विमानतळावरून त्याला अटक करण्यात आली आहे. अलिबाग सत्र न्यायालयाने त्याला 2 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मुरुड तालुक्यातील नांदगाव येथील रियाज बंदरकर चांगल्या परताव्याची हमी देऊन अनेक जणांना फसव्या ठेव योजनेत गुंतवणुकीस भाग पाडत होता. सुरुवातीला लोकांचा विश्वास बसावा यासाठी त्याने चांगला परतावा देखील दिला. नंतर मात्र तो लोकांनी गुंतवलेले 1 कोटी 78 लाख रुपयांच्या ठेवी घेऊन दुबईत पसार झाला होता. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आली होती. दरम्यान रियाज बंदरकर याला पोलिसांनी अटक केल्याची माहिती मिळताच पीडित गुंतवणूकदारांनी पोलीस अधीक्षक कार्यालय आणि न्यायालयात गर्दी केली. लांबलेला परतीचा पाऊस, अपेक्षित थंडी नसणे आणि फेब्रुवारीपासून वाढलेले तापमान या वातावरणातील बदलाचा फटका आता हापूस आंब्याला बसलाय. पहिल्या बहरातील आंब्याचा मोहर गळून पडल्यानं पिकावर परिणाम झाला असून नेहमीच्या तुलनेत उत्पादन निम्म्यानं घटलंय. यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा आंब्याचा दर कमालीचा वाढला आहे. सध्या रत्नागिरी आणि देवगड हापूस आंबा 1500 ते 2000 रुपये डझन दरानं उपलब्ध आहे. संपूर्ण हंगामात दर जास्त राहण्याची शक्यता आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच आंब्याच्या आगमनाची उत्सुकता सर्वांना असते. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात आंब्याची आवक वाढण्यास सुरुवात होते. मार्च महिन्यात मोठी आवक होत असते. गुढीपाडव्याला आंब्याची खरेदी मोठ्या प्रमाणावर होते. यंदा आंब्याची आवक कमी प्रमाणात झाली असून मार्चमध्ये दरवर्षी मार्केट यार्डातील फळ बाजारात कोकणातून दररोज 4 ते 5 हजार पेट्यांची आवक होते. सध्या रोज 700 ते 1000 पेटी आंब्याची आवक होत आहे. पुढील महिन्यात आंब्याची आवक वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आलाय. वातावरणातील बदलाचा फटका हापूसला बसला असल्यानं ऑक्टोबर महिन्यापर्यंत परतीचा पाऊस सुरू होता. उष्मा वाढल्याने मोहर गळून पडला. यंदा आंब्याचा हंगाम लवकर संपेल असं रत्नागिरी जिल्ह्यातील आंबा उत्पादक सांगतात. काही वन्यजीव संशोधकांनी आंबोलीमधील जैवविविधतेचा प्रत्यय देणारे संशोधन केले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली या गावात कोळ्याची नवीन प्रजाती शोधण्यात यश आलंय. इंडोथेल आंबोली असं या प्रजातीचं नामकरण करण्यात आलं आहे. पश्चिम घाटात कोळ्याच्या 2 नव्या प्रजातींचा शोध लावण्यात यश आलं आहे. वन्यजीव संशोधक ऋषिकेश त्रिपाठी, अंबाल पारंबिल वसू सुधीकुमार, गौतम कदम आणि डॅनियला शेरवूड यांनी हा शोध लावला. याबाबतचा शोधनिबंध युरोपियन जर्नल ऑफ टॅक्सॉनॉमीमध्ये प्रसिद्ध झाला आहे. या दोनपैकी एक प्रजाती आंबोलीत तर दुसरी प्रजाती केरळमधील सायलेंट व्हॅली नॅशनल पार्कमध्ये सापडली आहे. सायलेंट व्हॅली नॅशनल पार्कमध्ये सापडलेल्या प्रजातीचे इंडोथेल सायलेंट व्हॅली असे नामकरण करण्यात आले आहे. दोन्ही प्रजाती इंडोथेल या कुळातील आहेत.
भारतामध्ये वाढत्या कोलोरेक्टल कॅन्सरच्या घटनांचा विचार करून अपोलो कॅन्सर सेंटरने कोलफिट नावाचा व्यापक स्क्रीनिंग कार्यक्रम सुरू केला आहे. याचा उद्देश रोगाचे लवकर निदान करून उपचाराचा खर्च कमी करणे आणि रुग्णांच्या जीवनदरात वाढ करणे हा आहे. कोलोरेक्टल कॅन्सरच्या वाढत्या संख्येमागे अपुरी जीवनशैली, चुकीचा आहार आणि स्थूलत्व यांसारखे घटक कारणीभूत आहेत. वेळेत स्क्रीनिंग केल्यास या आजाराचे लवकर निदान होऊ शकते आणि उपचार यशस्वी होण्याची शक्यता देखील वाढते.
अब तो उसकी लाइफ खत्म। पर ये बात पक्की है कि अगर अर्ली कैंसर है तो ये मान के चलिए वो क्योर है। और अर्ली कैंसर के लिए हमें थोड़ा आगे जाके उन चीज़ों को खोजना पड़ेगा, लोगों को खोजना पड़ेगा जो लोग कैंसर लेके बैठे हैं और जिनको पता ही नहीं कैंसर लेके बैठे हैं या कैंसर की पहले की जो लीजन्स होती है, प्री कैंसरस लीजन, वो लेके बैठे हैं। हमारा सारा पर्पज़ है प्री कैंसरस जो गांठें हैं कोलोन के अंदर, ज़्यादातर कैंसर जो होता है वो प्री कैंसर स्टेज से कैंसर में डेवलप होता है, डायरेक्ट कैंसर कभी नहीं बनता है। तो ये सारा स्क्रीनिंग प्रोग्राम वो प्री कैंसरस लीजन को पकड़ने के लिए है और उनको पकड़ेंगे, उनको ठीक करेंगे और पेशेंट को आगे कैंसर होने की संभावना भी नहीं है। तो ये उसका फायदा है।
कुछ समय के लिए भूल जाएंगे और बाद में आपको अटैक करेंगे।
जगभरात मार्च हा महिना कोलोरेक्टल कॅन्सर अवेअरनेस मंथ म्हणून आम्ही पाळला जातो किंवा मानला जातो.
लेकिन हमें बिल्कुल नजरअंदाज नहीं करना है, हमें थोड़ी हिम्मत जुटानी है, थोड़ी कोशिश करनी है और आगे आना है।
म्हणून या महिन्यात, मार्च महिन्यात आम्ही कोलोरेक्टल कॅन्सर अवेअरनेससाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो.
और मैं बोलती हूँ कि कोशिश करने वालों की कभी हार डरने वालों की हार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती।
कोलोरेक्टल कॅन्सर म्हणजे मोठ्या आतड्याचा कॅन्सर हा आपल्या देशात आढळला जाणारा सगळ्यात कॉमन किंवा सगळ्यात महत्त्वाचा गॅस्ट्रोइंटेस्टायनल कॅन्सर आहे.
आप आगे आए, उनके संगठन ने इतनी मेहनत की है, इतनी पढ़ाई की है, इस मुकाम पर पहुंचे हैं और सारे लोग एक साथ टीम में काम कर रहे हैं, तो आपके लिए कर रहे हैं।
आणि जर हा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये डिटेक्ट झाला, व्यवस्थित ट्रीटमेंट झाला तर पूर्णपणे बरा होऊ शकतो.
तो आप आगे आएंगे, हमें अवसर देंगे तो हमारा कोशिश कर सकते हैं।
म्हणून कोलोरेक्टल कॅन्सरला आधीच्या स्टेजमध्ये, अर्ली स्टेजमध्ये डिटेक्ट करणं फार जरुरी आहे. आणि अर्ली स्टेज डिटेक्ट करण्यासाठी आपल्याला काही हाय एंड टेस्ट किंवा जास्त खर्चिक उपक्रम करायची गरज नाही. जर कोणाला असं वाटत असेल की त्यांना काही लक्षणं आहेत, जसं वजन कमी होणं, संडासच्या रस्त्यातून रक्त जाणं, भूक न लागणं, तर अशा व्यक्तींना आम्ही बरोबर कन्सल्ट करतो, त्यांना लो रिस्क किंवा हाय रिस्कमध्ये क्लासिफाय करतो आणि मग डिपेंडिंग ऑन that त्या टेस्ट करतो. एक FIT, त्याला आम्ही म्हणतो फिकल इम्युनोकेमिकल टेस्ट. ही एक टेस्ट जर असं वाटलं की या पेशंटला कोलोरेक्टल कॅन्सरचा असण्याचा प्रादुर्भाव असण्याची शक्यता आहे, तर त्या लोकांमध्ये आम्ही FIT test करतो. ती जर पॉझिटिव्ह असेल तर आपण त्यांना कोलोनोस्कोपी ॲडवाईस करतो, ज्याच्यामध्ये आपलं कन्फर्म होऊन जाईल की बाबा काही कोलोरेक्टल कॅन्सरची गाठ आहे किंवा काही ट्रीटमेंटची गरज आहे की नाही.
जर ते व्यक्ती हाय रिस्क असेल तर मग त्या लोकांना आम्ही सुरुवातीलाच कोलोनोस्कोपी करायला ॲडवाईस करतो. सो एकंदरीत आमचा उद्देश हेच आहे की लोकांना कोलोरेक्टल कॅन्सरबद्दल माहिती असावी आणि घाबरून जाण्याऐवजी त्यांनी समोर येऊन प्रोॲक्टिव्हली जी ही आहे ती ट्रीटमेंट करावी, ज्यामुळे ते पूर्णपणे बरे होऊ शकतात.
गेले 7 दिवस मोठ्या भक्तिभावानं सुरू असलेला खांब पंचक्रोशीचा 68वा अखंड हरिनाम जपयज्ञ सप्ताह आणि भागवत कथा सोहळा मोठ्या उत्साहात श्री क्षेत्र तळवलीतर्फे अष्टमी येथे संपन्न होतोय. त्या प्रित्यर्थ मंगळवारी 25 मार्च रोजी 6व्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा ही श्री क्षेत्र भगवानगड येथील न्यायाचार्य महंत डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांची मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाली. तर यावेळी त्यांचं स्वागत तळवली ग्रामस्थ, महिला आणि युवकांनी मोठ्या जल्लोषात केले. कोकणात तसेच रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्यातील श्री संत सेवा मंडळ खांब पंचक्रोशीची वैभवशाली परंपरा लाभलेल्या पंचक्रोशीतील यजमान श्री क्षेत्र तळवली येथे गेले 7 दिवस सुरू असलेला हा हरिनाम ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा सामुदायिक पारायण आणि भागवत कथा सोहळा, जय जय रामकृष्ण हरी मंत्र जप कीर्तन महोत्सव तळवली येथे मोठ्या उत्साहात संपन्न होत असल्यानं येथील ग्रामस्थांनी विविध प्रकारच्या सजावटीतून विविध धार्मिक आध्यात्मिक कलाकृती सादर करत फटाक्यांच्या आतिषबाजीने यावेळी महाराजांचं स्वागत केलं. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.